15 मे पासून शेतकरी आता कपाशीच्या बियाण्यांची लागवड हे करू शकणार आहे. तर तुम्ही बरोबर ऐकले, आता शेतकरी 15 मे पासून कपाशीच्या बियाण्यांची लागवड हे करू शकणार आहे. परंतु आज आपण या व्हिडिओमधून 15 मेला जर आपण कपाशीचे बियाणे लागवड केले तर त्याचे नेमके फायदे काय, त्याचे नेमके नुकसान काय, संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. कारण तुम्ही भरपूर व्हिडिओ बघितले असेल की 15 मे पासून कपाशीच्या बियाण्यांची लागवड करण्यासाठी परवानगीही मिळाली आहे. परंतु आपण जर 15 मेला जर कपाशीचे बियाणे लागवड केले तर याचे नेमके आपल्याला समोर फायदे काय होणार आहे, तसेच आपण जर 15 मेला लागवड केली तर याचे नेमके नुकसान काय होणार आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन आले असाल तर यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ फेसबुक पेजवर बघत असेल तर फेसबुक पेजला नक्की फॉलो करा. तर बघा, आपल्याला 15 मे रोजी किंवा 15 मे पासून कपाशीच्या बियाण्यांची लागवड करण्यासाठी गव्हर्नमेंटनी परवानगीही दिली आहे. आता आपण जर 15 मे पासून लागवड जर केली तर आपले नुकसान जे होणार आहे ते म्हणजे सुरुवातीला ऊन जास्त असते. सध्याचं टेम्परेचर 40 ते 45 अंश सेल्सिअसमध्ये हे दिसून येत आहे. तर आपण जर एवढ्या उन्हामध्ये जर कपाशीचे बियाणे लागवड केले तर तेथे रोपे हे जळून जाऊ शकते. त्याचप्रमाणे आपल्याला जी त्याला मेहनत करावी लागेल, पाणी ओलावं लागेल, इकडलं स्प्रिंकलर तिकडं बदलावं लागेल किंवा ड्रीप इरिगेशन असेल तर ड्रीपने पाणी द्यावं लागेल. तर याच्यामध्ये काय होणार की आपल्याला जी मेहनत करायची आहे तर ही जास्त करावी लागेल, कारण सध्याच तापमान हे जास्त आहे. त्याचप्रमाणे जेव्हा पोळ्यामध्ये पाणी असते आणि त्या पाण्यामध्ये जर आपली कपाशी पात्या फुलावर असेल आणि तेव्हा जर पाणी जास्त असेल तर पात्या फुलांचीही गळ होते, असे आपल्याला निदर्शनामध्ये गेल्या 2 वर्षापासून हे येत आहे. कारण भरपूर शेतकरी सुरुवातीला 25 मे 30 मे या रोजी कपाशी लागवड करतात, तर त्यांना नुकसान झालेलं हे दिसून आलेलं आहे. आता आपण फायदे जाणून घेणार आहोत. आता फायदे म्हणजे आपण जर लवकर कपाशी लागवड केली तर आपल्याला कापूस हा लवकर मिळेल, म्हणजे 15 ते 20 दिवसा अगोदर आपली लागवड होणार आहे. त्यामुळे कापसाचं जे उत्पादन आहे आपल्याला अगोदर मिळेल. याच्यामुळे फायदा असा होणार आहे की आपल्या घरी कापूस हा लवकर येणार आहे. त्याचप्रमाणे बोंडअळीचा अटॅक लेट व्हेरायट्यावर हा जास्त येतो असं तुम्हाला दिसून आलं असेल. तुम्ही मार्केटमध्ये कोणत्याही व्हेरायट्या घ्या, ज्या तुम्ही लेट निवडल्या किंवा ज्यांना लेट पात्या, लेट फुलं, लेट बोंड लागले त्याच्यावर बोंडअळीचा अटॅक हा जास्त आला आहे, हे तुम्हाला आढळून आले आहे. तर तशाचप्रमाणे कपाशीमध्ये जर आपण अगोदर लागवड केली तर उत्पादन अगोदर मिळेल आणि बोंडअळीचा अटॅक हा कमी येईल. त्याचप्रमाणे पुन्हा याच्यामध्ये एक नुकसान असं आहे की आपल्या जमिनीमध्ये बोंडअळीचे जे कोश किंवा पतंग किंवा ज्याला आपण सुप्तावस्थेमध्ये गेलेली बोंडअळी आहे, तर हिला जर लवकर कपाशी लागवड केली, लवकर जमिनीमध्ये ओलावा गेला तर काय होणार की हे जागृत होणार. त्याच्यामुळे बोंडअळीचा अटॅकसुद्धा लवकर येऊ शकतो.
म्हणजे एकंदरीत 15 मे रोजी लागवड जर करणार असेल कपाशीचं बियाणं तर याचे फायदे पण आहे आणि नुकसान पण आहे. आता मी तुम्हाला या व्हिडिओमधून फायदे पण सांगितले आणि नुकसान पण सांगितले. आता तुम्हाला कधी लागवड करायची आहे तर ते तुमच्यावर निर्णयावर आहे. आता राहिला प्रश्न व्हेरायटीचा, तर व्हेरायटी निवडत असताना कोणती व्हेरायटी कोणत्या जमिनीलायक निवडायची याची संपूर्ण माहिती Rahul shinde krushi या यूट्यूब चॅनलवर आपण टाकलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही माहिती पाहू शकता. खूप चांगल्या आपल्या भाषेमध्ये किंवा गावठी भाषेमध्ये तुम्हाला ते समजून सांगण्याचा मी तिथे प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे तिथे तुम्ही नक्की व्हिजिट द्या Rahul shinde krushi या यूट्यूब चॅनलला. तसेच तुम्हाला जर ही माहिती कामाची वाटली असेलच तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक पेजवर व्हिडिओ बघत असेल तर फेसबुक पेजला फॉलो करा. तसेच तुमच्या मनामध्ये जर काही अन्य प्रश्न असेल तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा. याच्याच पाठोमागचा व्हिडिओ जो काही येणार आहे, पाठोमागचा व्हिडिओ जो येणार आहे तर तो व्हिडिओ आपला राहणार आहे खतांच्या दरवाढीबद्दल. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून लवकरात लवकर व्हिडिओ तुमच्यापर्यंत हा पोहोचल्या जाईल. अशाच प्रकारची कपाशीच्या नवीन नवीन माहितीसाठी आपलं पेजला नक्की सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा, पेजला फॉलो करा. तुमचा शेतकरी मित्र राहुल शिंदे. धन्यवाद.